उतेकरांनी शहाणपणा शिकवायचा नाही, संभाजी ब्रिगेडचा इशारा. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Chhava चित्रपटात गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुघलांना मदत केल्याचा सीन दाखवण्यात आल्यानंतर शिर्केंच्या वंशजांनी याचा निषेध केला आहे. तसेच तो सीन काढून टाकण्याचीही मागणी केली आहे. त्यात आता दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांविरोधात संभाजी ब्रिगेडनेही न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. तसेच चित्रपटातील तो सीन काढून टाकण्याची मागणी करत संताप व्यक्त केला आहे. चित्रपटाने थिएटरमध्ये हाऊसफुलचे बोर्ड लावून बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. मात्र चित्रपट रिलीज नंतर छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना मुघलांना मदत केली, त्यांनी स्वराज्याशी गद्दारी केल्याचं सिनेमात दाखवण्यात आलं आहे. आता छावा चित्रपटाच्या दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या विरोधात शिर्के घराण्याने पुकारलेल्या बंडाला संभाजी ब्रिगेडनेही पाठिंबा दर्शवला आहे. पानशेत धरण परिसरातील शिरकोली गावात कुलदैवत शिरकाई देवी मंदिरात शिर्के घराण्यातील सर्व कुटुंबियांनी एकत्र येत बैठक घेतली होती. या बैठकीला संभाजी ब्रिगेडचे प्रवक्त्यांनीही हजेरी लावत पाठिंबा दिला आहे. लक्ष्मण उतेकरांविरोधात न्यायालयात जाणार असून संभाजी ब्रिगेड स्टाईलने त्यांना धडा शिकवावा लागेल असा इशारा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांनी इशारा दिला आहे. संतोष शिंदे यांनी TV9 सोबत संवाद साधत असताना त्यांनी लक्ष्मण उतेकरांबरोबर संताप व्यक्त केला आहे. त्यांनी लक्ष्मण उतेकरांवर संताप व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.